Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरातील मठ गल्ली प्रभाग क्रमांक सहा मध्ये सामाजिक कार्यकर्ते आणि नगरपालिकेचे इच्छुक उमेदवार श्री विठ्ठल आचार्य यांच्या संपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. जनतेच्या समस्यासाठी नेहमी तत्पर असणारे आणि समाजकार्यात आघाडीवर असणारे विठ्ठल आचार्य यांच्या या नवीन संपर्क कार्यालयामुळे नागरिकांना त्यांच्याशी थेट संवाद साधण्याचे नवे व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. या कार्यालयाचे उद्घाटन माननीय आमदार श्री जया चव्हाण यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार श्री जयाताई चव्हाण यांनी विठ्ठल आचार्य यांच्या लोकसेवा कार्याचे कौतुक करत त्यांच्या पुढील सामाजिक आणि राजकीय वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मुदखेड शहर आणि तालुक्यातील अनेक मान्यवर, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीत विजयराव देवडे साहेब, के रोजी आचार्य, सुनील शेट्टे, दत्तू देशमुख तालुका अध्यक्ष, रामसिंग चव्हाण शहराध्यक्ष, राजू बारतोंडे, संजय औलवार, माधव पाटील कदम, संजय कोलते, बाबुरावजी चिलवतकर, राहुल चिंतेवाड, उपेंद्र देवते, गंगाधर डांगे, गंगाधर देवडे साहेब, मुन्ना चौधरी. या भव्य उद्घाटन सोहळ्याला नागरिकांचा प्रचंड उत्साह लाभला. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.